D N A news Nashik, शोध सत्याचा.
देशभरातील शंभर शहरांच्या शाश्वत विकासासाठी केंद्र शासनानं स्मार्ट सिटी मिशन हा उपक्रम आखला होता. अखेर स्मार्ट सिटी मिशन संपुष्टात आलं असून या अंतर्गत नाशिक स्मार्ट सिटीच्या स्मार्ट कारभाराला देखील पूर्णविराम लागलाय. केंद्र शासनानं देशभरातील शंभर शहरांना स्मार्ट सिटी करण्यासाठी दोन हजार सतरामध्ये कंपनी स्थापन करण्याचा निर्णय घेतला होता. दोन वर्षांच्या कार्यकाळाला सतत मुदतवाढ देत गेल्या पाच वर्षांपासून स्मार्ट सिटी कंपनीचं कामकाज सुरू होतं. दरम्यान आता एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला केंद्र सरकारनं या कंपनीची मुदत संपवली असून पूर्वीच्या कामातील अपूर्ण राहिलेली कामं पूर्ण करण्याच्या सूचना कंपनीला देण्यात आल्यात. स्मार्ट सिटी कंपनीच्या स्थापनेपासून नाशिकमध्ये महानगरपालिका विरुद्ध स्मार्ट सिटी असा वाद उफाळून आलेला होता. कंपनी आणि महापालिकेत समन्वय नसल्यानं याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रचंड त्रास हा सर्वसामान्य नागरिकांना सहन करावा लागत होता. कंपनीची मुदत संपुष्टात आल्यानं आता नाशिककरांनी देखील सुटकेचा निश्वास घेतलाय. स्मार्ट सिटी कंपनीने नाशिकमध्ये बावन्न प्रकल्प हाती घेतले होते. यातील कंपनी स्वतः करत असलेल्या प्रकल्पांची संख्या एकवीस होती. यातील स्मार्ट रोडचं बांधकाम, महाकवी कालिदास कला मंदिर तसेच नेहरू उद्यानाचं नूतनीकरण ही कामं वादग्रस्त ठरली. याचबरोबर गोदावरी नदीतील गाळ उपशाच्या नावाखाली वाळू उपसा, शहरातील सीसीटीव्हीचा दर्जा या सर्वच कामांमुळे स्मार्ट सिटी नेहमीच वादाच्या केंद्रस्थानी होती. छोट्या वसाहतींच्या रस्त्यांवरून कंपनीला मोठ्या रोषाला देखील सामोरं जावं लागलं होतं. दरम्यान आता शासनानं स्मार्ट सिटी कंपनीची मुदत संपुष्टात आणल्यामुळे स्मार्ट सिटीच्या कारभारामुळे मेटाकुटीला आलेल्या सर्वसामान्य नाशिककरांनी समाधान व्यक्त केलंय. दरम्यान आता राज्यात कोणत्याही प्रकारच्या शासकीय संस्थांचे सल्लागार म्हणून स्मार्ट सिटी कंपनीला कामकाज करता येणार असून या अंतर्गत नाशिक स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीला चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूरसह नाशिक जिल्ह्यातील नगरपालिकांची दोन कामं मिळाली असल्याची माहिती देखील समोर आली आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.